नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 40 मापाच्या साईजची कटोरी कशा पद्धतीने वाढवायची असते ही याची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपली कटोरी आहे ती घातल्यानंतर बिलकुल चपटी होणार नाही. त्याच्यासाठी मी काही टिप्स सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर इथे बघा आपण 40 साईजची कटोरी आहे, त्याच्यामुळे ही 1.5 इंचाने वाढवणार आहोत, म्हणून अगोदर आपण 1.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याची सरळ रेषा आखून घ्यायची आहे. तर इथे 1.5 इंचावरती मी मार्किंग करून त्याची सरळ रेषा आखून घेतली. आता ही बेसिक कटोरी त्या रेषेच्या पुढे जशी आहे तशी ठेवून आखून घ्यायची आहे. तर इथे मी व्यवस्थित आखून घेतलेली आहे, बघू शकता. आता ही साईडला ठेवून द्यायची आहे, याचा आपल्याला काही उपयोग होत नाही. तर आता इथे बघा या साईडला आपल्याला 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि असं वरती क्रॉसमध्ये घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकता, असं सरळ घ्यायचं नाही एकदम. आणि इकडे पण असं वरती गोलाकार शेपमध्ये 1.5 इंचावरती मी दोन्ही साईडला मार्किंग केलेलं आहे, बघू शकता. आणि ते गळ्याच्या साईडला 0.25 इंचावरती मार्किंग केलं आणि जिथे कटोरी जोडतो तिथे अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर हे मार्किंग सर्व तुम्ही व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे तुमच्या नोटबुकमध्ये, किंवा म्हणजे लक्षात येणार आहे तुम्हाला आपण कटोरी प्रत्येक वेळेस वाढवताना किती इंचाने वाढवतो आपण. तर इथे बघा हा अर्धा इंचाचा पॉईंट आणि 1.5 इंचाचा पॉईंट मी व्यवस्थित आखून घेतला. आणि आता इथून इथपर्यंत आपल्याला मध्य करायचा असतो, तर तसा स्टेप मी ठेवलेला आहे आणि तो फोल्ड करून त्याचा मध्य करून घेतला. आणि त्याच्या खाली आता आपल्याला या पद्धतीने 1.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. आता हे तिन्ही पॉईंट व्यवस्थित जोडून घेऊया. तर इथे बघा आपली कटोरी वाढवून झालेली आहे. आता ही बरोबर आहे की नाही चेक करायचं, तर दोन्ही साईडला बघायचं 5 इंच आलेला आहे का नाही, तर एकदम परफेक्ट आलेला आहे, म्हणजे आपली कटोरी आहे ती बरोबर आहे दोन्ही साईडला. तर आता ह्या रेषेचा मध्य करायचा आहे आणि 0.25 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. आणि आता ही अशी जशी आहे तशी कट करायची नाही, अशी गोलाकार शेपमध्ये तो 0.25 इंचाचा आकार जोडत आपल्याला शेप द्यायचा आहे, बघू शकता. तर अशी गोलाकार कटोरी जर तुम्ही कटिंग केली तर तुमच्या कटोरीला कधीच चपटी होणार नाही आणि अशी एकदम परफेक्ट बसते घातल्यानंतर. आणि शिलाई मार्जिन आपलं या पद्धतीने गोलाकार शेप दिल्यामुळे बरोबर ॲडजस्ट होतं. त्याच्यामुळे तुम्हाला ही टिप्स नक्की वापरायची आहे कटोरी ब्लाऊजमध्ये. कोणत्याही साईजचा कटोरी ब्लाऊज असू द्या, अशी गोलाकार कटोरी आहे ती तुम्ही कट करून घ्यायची आहे, म्हणजे कटोरी बिलकुल चपटी होत नाही.
तर इथे बघा अगदी झटपट आपली अगदी 3 मिनिटांमध्ये आपली कटोरी आहे ती वाढवून झालेली आहे. आता आपण याचा आडवा टक्स आणि उभा टक्स किती घ्यायचा आहे तो बघूया. तर इथे 40 साईज असल्यामुळे मी इथे 1.75 इंचावरती आडवा टक्स घेतलेला आहे. आणि याच्यापेक्षा कमी साईज असेल तर तुम्ही 1.5 इंच, 1 इंच या पद्धतीने टक्स आहे तो घ्यायचा आहे. आणि उभा टक्स मी इथे 3 इंचावरती घेतलेला आहे. तुमची कमी साईज असेल तर तुम्ही 2.5 इंचावरती घ्यायचा आहे. तर हा टक्स मी आखून घेतला. आता हा टक्स मी तुम्हाला फोल्ड करून दाखवते कशा पद्धतीने फोल्ड करायचा असतो. तर असा मधोमध कटोरी फोल्ड करायची आणि या पॉईंटपर्यंत ती फोल्ड करून घ्यायची आहे. आणि कटोरीचा टक्स पण आपल्याला ज्या पद्धतीने आपण स्टिच करतो त्या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. इथे बघा आपली कटोरी टक्स दिल्यानंतर या पद्धतीने येणार आहे. एकदम परफेक्ट बसते कटोरी हा गोलाकार शेप दिल्यामुळे. बघू शकता कटोरीचा पफ पण किती सुंदर आलेला आहे. आणि योगपट्टीलाही स्टिच केल्यानंतर एकदम परफेक्ट आपल्याला घातल्यानंतर बसते. बघू शकता आतून पण एकदम खोलगट आलेली आहे आणि कुठेही कटोरी तुमची चपटी होणार नाही या पद्धतीने जर तुम्ही कटोरी कट केली तर. आता ही साईड पार्टवरती अर्धा इंचाचं मार्जिन पकडून मी तुम्हाला ठेवून दाखवते. तर बघू शकता साईड पार्टला पण एकदम परफेक्ट बसते, कुठेच आपली कटोरी एक्स्ट्राची होत नाही. या पद्धतीने योगपट्टी जर लावली तर बघू शकता. तर या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही कटोरी ब्लाऊजमध्ये फॉलो केल्या तर तुमचा ब्लाऊज आहे तो एकदम सुंदर होणार आहे आणि घर बसल्या तुम्हाला सर्व काही माझ्या चॅनलवरती या पद्धतीने शिकायला मिळणार आहे मैत्रिणींनो. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळणार आहे. धन्यवाद.